ॲडव्होकेट स्नेहलताई आडारकर यांचं इथे उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. आपण संध्याकाळी देखील मंडळाला भेट द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपलं ओम साई, श्रीकृष्ण साई, श्रीकृष्ण साई, श्रीकृष्ण साई आपलं पारितोषिक स्वीकारायचं अतिरिक्त. मंडळाच्या वतीने अतिरिक्त 200 रुपयाचं पारितोषिक मी राजू यांना विनंती करतो, कृपया तुम्हाला अगोदर पारितोषिक जाहीर झालेलंच आहे, त्यापेक्षाही अतिरिक्त 200 रुपयाचं पारितोषिक. नाव दिलंय, नाव दे. PNT colony हात वर करा. 5 थर उभे करायचे आहेत. अमरजीत, अमरजीत कुठे आहे? हे इथे पथक कुठलं आहे? साईंची इच्छा, थांबा जरा. अमरजीत, ओम साई, साईंची इच्छा. ओम साई डौरीनगर त्या बाजूला. तर दरम्यान शिवरत्न 7 थराचा मानवी मनोरत्नात सुरुवात झालेली आहे. शिवरत्न गोविंदा पथक. सुरेख 3-1 पद्धतीने 7 थर लावण्याचा प्रयत्न असणार आहे, तो म्हणजे शिवरत्न गोविंदा पथकाचा. सुरेख 6वा गोविंदा उठलेला आहे. 7 थर, कडाकाच्या 7 थर, कडक 7 थर.